नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर मी आज कुठली भाजी वगैरे काहीही बनवणार नाही, तर मी आज साधं आणि सोपं झटपट होणारं आपलं रोजच्या म्हणजे रोजच्या जेवणात असणारं ते म्हणजे वरण. वरण वरण हे प्रत्येकांच्या घरी रोजच्या जेवणामध्ये एक टाईम का होईना पण असतेच. तर मी ते साधं आणि फिकं सपकवालं वरण कसं बनवायचं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी माझ्या घरी ज्या पद्धतीनं बनवते ते वरण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया.
तर इथे मी अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. त्यानंतर मीठ आणि हळद, त्यानंतर कांदा, टमाटर, लसूण आणि हिरवी मिरची. आता हे जे तिन्ही डाळी आहेत हे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. तुम्ही डाळीचं प्रमाण वाढवूसुद्धा शकता, म्हणजे एक एक वाटीसुद्धा घेऊ शकता जर तुमच्या घरात जास्त माणसं असतील तर. मी अर्धी अर्धी वाटी तिन्ही डाळी घेतलेली आहे आणि तिन्ही डाळीचं प्रमाण एकसारखं ठेवलेलं आहे. आता याला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे पाण्याने. एक वेळ मी स्वच्छ धुवून घेतलेली, त्यानंतर परत पाणी टाकलं आणि आता हे जे आपण कट करून ठेवलेले आहेत कांदा, टमाटर वगैरे हे टाकून हे आपल्याला परत धुवून घ्यायचं आहे. तुम्ही नाही धुतलं तरीसुद्धा चालते, ऑप्शनल आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जेवढी डाळीची लेवल आहे पाणी तिथपर्यंतच असलं पाहिजे, त्याच्यावर नाही आलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, आता हे कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. कुकरमध्ये पहिले दीड तांब्या पाणी टाकून घेते मी. त्यानंतर त्यामध्ये डाळीचा डब्बा ठेवायचा आणि बाजूला एक लिंबाची फोड टाकायची आहे. वा डब्यामध्ये नाही, डब्याच्या बाजूला म्हणजे कुकरमध्ये टाकायची. आणि आता कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघा आपलं आपली डाळ जी डाळ आहे ती छान शिजल्या गेलेली आहे. पहिले कुकरचा हवा काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, मी आता कुकरचं भांडं बाहेर काढते. आपली जी डाळ आहे ती छान शिजल्या गेलेली आहेत आणि त्यामध्ये आपण जे टमाटर, लसूण, कांदा टाकलं होतं ते छान मऊसूद झालेलं आहे. आता त्या सगळ्यांना छान मिक्स करायचं आहे. कांदा, टमाटर, लसूण सगळं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे ते दिसलाच नाही पाहिजे. हिरवी मिरची जरी पूर्ण मिक्स झाली तरी तिचे टपरं जे असतात ते दिसतातच. आणि हे बघा, आता छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे परत. आता गॅसवर कढई ठेवायची गरम करायला. हे बघा, हे मिक्स झालेलं आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. आपल्याला साधं फिक्कं वरण करायचं आहे, सपकवालं. आता मी एक चम्मच तेल टाकून घेते. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी टाकायच्या, त्यानंतर जिरं टाकायचं आणि कढीपत्ता टाकायचा. हे छान तडतडल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे हे टाकायचं आहे. यामध्ये वरून कांदा, लसूण वगैरे काही टाकायची गरज नाही. आपण आपण कुकर जेव्हा लावत होतो त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण टाकलं होतं, त्यामुळे परत ला टाकायचं गरज नाही आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि मीठ टाकायचं. त्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची.
आणि हे बघा, आपल्या साध्या वरणाला छान उकळी आलेली आहे. तर कसं वाटते तुम्हाला हे साधं आणि सोपं आणि हे वरण घरातील लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांनाच आवडते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आता हे मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर कशी वाटली रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये.